आज दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी श्री सरस्वती भुवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जालना या ठिकाणी शैक्षणिक वर्ष 2024-25साठी विद्यार्थी संसदेची निवडणूक घेण्यात येत आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व उमेदवारांची निवड ही EVMच्या साह्यानं होणार आहे. प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री महाजन सर यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार ही निवडणूक EVMच्या सहाय्याने घेण्यात येत आहे. मतदानासाठी दोन केंद्र, केंद्र क्रमांक 1 आपण बघू शकता आणि इकडे मतदान केंद्र क्रमांक 2 आपण बघू शकता. या ठिकाणी हे मतदान अधिकारी रांगेमध्ये विद्यार्थ्यांना, विद्यार्थी उमेदवारांना त्यांचं भवितव्य ठरवण्यासाठी या विद्यार्थी उमेदवारांना चांगल्या प्रकारचं काम करण्याची संधी मिळावी यासाठी ही विद्यार्थी मतदार आज रोजी निवडून देणार आहेत. या ठिकाणी लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या केंद्राप्रमाणे मतदान केंद्राची ही रचना करण्यात आलेली आहे. एका टेबलवर दोन उमेदवारांची निवड, दोन EVM या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. ते हाताळण्याचं काम केंद्राध्यक्ष मॅडम श्रीमती लखमल मॅडम करत आहेत. या टेबलवरती श्रीमती डेकाटे मॅडम यांची नियुक्ती झालेली आहे. त्या विद्यार्थिनी प्रतिनिधी आणि सहल प्रतिनिधी या दोन उमेदवारांसाठी मतदान घेत आहे. टेबल क्रमांक 3वर श्रीमती इंगळे मॅडम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या केंद्राध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम पाहत आहेत. त्यांच्याकडे सांस्कृतिक प्रतिनिधी आणि शिस्त व स्वच्छता प्रतिनिधी या दोन उमेदवारांची निवड करण्यासाठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. आपण बघू शकता, प्रत्येक उमेदवार मोबाईल ॲपवरती डाउनलोड केलेली जी EVM machine आहे त्याच्या साहाय्याने 22 उमेदवारांचं भवितव्य या ठिकाणी ठरवण्यासाठी रांगेमध्ये उभे राहिलेले आहेत. आपण बघू शकता, या ठिकाणी हे मतदान अधिकारी विद्यार्थ्याची ओळख विचारत आहे. कोणत्या वर्गातील आहे, हजेरीपटावर नाव आहे का, मतदार यादीमध्ये नाव आहे का, खात्री करून त्याच्या बोटाला शाई ते लावत आहेत.
प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने ही निवडणूक या ठिकाणी घेण्यात येत आहे. हे आमच्या प्रशालेचे कनिष्ठ लिपिक आकाश निर्मळ यांचं सुद्धा या मतदान प्रक्रियेमध्ये मोलाचं सहकार्य लाभत आहे. आपण बघू शकता, मतदान केंद्र क्रमांक 1च्या बाहेर अशा प्रकारे ही विद्यार्थी मतदारांची रांग मतदान करण्यासाठी तयार आहे. शिस्तीमध्ये एक एक विद्यार्थी मतदार हा या ठिकाणी मतदान केंद्रामध्ये प्रवेश करत आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार किंवा त्यांच्या मार्गदर्शनानुसार ज्या प्रकारे केंद्राची रचना केली जाते, अगदी त्याचप्रमाणे या केंद्राची रचना करण्यात आलेली आहे. टेबल क्रमांक 3वर केंद्राध्यक्ष म्हणून नितीन भालेराव हे आपली जबाबदारी पार पाडत आहेत. यांच्याकडे सांस्कृतिक प्रतिनिधी आणि शिस्त व स्वच्छता प्रतिनिधी या दोन पदांची निवडणूक घेण्यासाठी जबाबदारी देण्यात आलेली आहे.
चल पुढे चल.
हा विद्यार्थी मतदार या ठिकाणी केंद्राध्यक्षांनी बॅलेट दिल्यानंतर बघा, आता सर बॅलेट दिलेलं आहे सरांनी आणि मतदान झालेलं आहे. बीपचा आवाज येतोय. दुसऱ्या प्रतिनिधीसाठी मतदान होतंय.
हे पडतंय, चिठ्ठी पडते.
झालं, मतदान झालेलं आहे. टेबल क्रमांक 2वर श्रीमती पाटोळे मॅडम यांची केंद्राध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्या जबाबदारी पार पाडत आहेत. त्यांच्याकडे विद्यार्थिनी प्रतिनिधी आणि सहल प्रतिनिधी या दोन पदांची निवड करण्यासाठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. बघा, त्यांच्याकडे विद्यार्थी मतदार आलेला आहे, त्यांनी बॅलेट दिलेला आहे आणि अगदी सराईत उमेदवाराप्रमाणे, मतदाराप्रमाणे हे विद्यार्थी मतदार न घाबरता, न गोंधळून न जाता EVMचा वापर करून मतदान करताना आपल्याला दिसून येत आहे. याचा अर्थ शालेय जीवनातच विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीच्या मूल्यांची रुजवणूक झालेली आपल्याला यावरून दिसून येते. टेबल क्रमांक 2 वर 1 वरती या ठिकाणी श्रीमती दहिवाल मॅडम केंद्राध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत.
एक मिनिट. तुला कसं वाटतंय मतदान करताना? घाबरते का? भीती वाटते का? नाही, ठीक आहे. या ठिकाणी मतदान अधिकारी म्हणून श्रीमती पाठक मॅडम काम पाहत आहेत. विद्यार्थ्याची खात्रीपूर्वक ओळख पटवून त्या त्याच्या बोटाला या ठिकाणी शाई लावत आहेत.
लवकर करा.